आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance, M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
सोमवार दिनांक एकोणतीस ते मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीने आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे नवीन मल्लांची भरती प्रक्रिया घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड चाचणी ही आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी आयोजित केली गेली असल्याची माहिती विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी दिली आहे. याविषयी सूर्यवंशी यांनी अधिक माहिती देताना सांगितले की, भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीने ही निवड चाचणी प्रक्रिया होणार असून शासकीय कुस्ती कोच रुपेंदर पुनिया व आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक एन आय एस राष्ट्रीय कुस्ती पंच भरत नायकल यांच्या उपस्थितीत ही निवड चाचणी प्रक्रिया पार पडणार आहे. आत्मा मालिक कुस्ती केंद्राला दोन हजार सहापासून साईची मान्यता आहे. आजपर्यंत आत्मा मालिकमधून चार विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून पदके मिळवली आहेत. साईमार्फत आयोजित केलेल्या या निवड चाचणी प्रक्रियेकरिता वयवर्षे दहा ते सोळा वयोगटातील नवीन मल्लांची भर भरती केली जाणार आहे. निवड चाचणी प्रक्रियेतून निवड झालेल्या मल्लांना आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे प्रशिक्षणासाठी राहणे अनिवार्य आहे, असे आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक भरत नायकल यांनी सांगितले. या मल्लांना भारतीय खेल प्राधिकरण अर्थात साईतर्फे दरमहा एक हजार रुपये मानधन तसेच दरवर्षी एक स्पोर्ट्स किट दिले जाते. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मल्लांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे हजर राहावे, असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे व या निवड चाचणी प्रक्रियेला येतेवेळी मल्लांनी जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय स्तरावरील प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळेचा बोनाफाईड, आधार कार्ड, चार पासपोर्ट साईज फोटो, स्वतःचे बँक पासबुक आदी सर्व कागदपत्रांची मूळ प्रत व झेरॉक्स सोबत येताना आणावीत, असे आवाहन करण्यात आले आहे.
atma malik कुस्ती केंद्र कोकमठाण हे केंद्र शासनाच्या स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या कडून स्पॉन्सर्ड असणारं अ, कुस्ती केंद्र आहे आणि महाराष्ट्रात नऊ केंद्र जे आहेत कुस्ती केंद्र, त्यापैकी एक केंद्र आहे. आणि दरवर्षी स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, भारतीय खेल पाधि प्राधिकरण हे अ, साधारण पंचवीस ते तीस पैलवानांची निवड या कुस्ती केंद्रासाठी अ, करत असताना हे पैलवान जे आहेत ते अ, खेल प्राधिकरणाचे स्पॉन्सर्ड पैलवान असतात आणि अ, खेल प्राधिकरण याच्यासाठी साधारण दरमहा एक हजार रुपये स्टायपंड या पैलवानांना देत असतं. त्यातून पैलवानांना संपूर्ण राज्यामध्ये किंवा देशभरामध्ये अ, वेगवेगळ्या अ, ठिकाणी थेट साईच्या केंद्रांच्या मार्फत खेळण्याची संधी मिळत असते. त्यामुळे हे अ, जी निवड चाचणी आहे ती एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी कोकमठाणच्या atma malik कुस्ती केंद्रात होतीये आणि महाराष्ट्रातल्या दहा ते सोळा वयोगटातल्या या पैलवानांना या निवड चाचणीसाठी हजर राहण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत आणि अ, यातून त्यांचं करिअर निश्चितपणे atma malikमध्ये अ, पूर्ण वर्षभर त्यांना प्रशिक्षण अ, करता येईल आणि खेल प्राधिकरण अ, त्याच्यासाठी स्टायपंड पण देते. तर अ, चांगल्या पैलवानांनी, ज्यांना पुढं कुस्तीमध्ये करिअर करायचं आहे, अशा पैलवानांनी या प्रशिक्षणात सहभागी व्हावे असं आम्ही आवाहन करत आहोत atma malik.